यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील रावेरीत असलेल्या माता सीतेच्या एकमेव मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्येत भगवान श्रीरामाच्या मूर्तीच्या स्थापनेनिमित्तानं या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
आधी होमपूजा आणि असं करा कार्यक्रम आहे. त्यांनी त्यांनी न न- नंतर आम्ही महिला मंडळांना आवाहन केलं की सगळ्या म जे भजन मंडळ आहे त्यांनी आपल्या उपस्थित कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. सगळ्या दिंड्या येणार आहे, बाहेरगावच्या पण दिंड्या येणार आहे आणि गावातल्या पण दिंड्या येणार आहे. गावातल्या दिंड्यामध्ये पुन्हा आम्ही पूर्ण गावामध्येच मिरवणूक काढणार आहे आणि दिवेसुद्धा आपण रांगोळी छान रस रांगोळीने सजावट करून दिवेसुद्धा लावणार आहे आणि प्रत्येक घरासमोर असे दिवे राहील.